नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंधरा डिसेंबर वार सोमवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला कांदा लाल आवक सातशे, किमान दर चारशे, कमाल दर बावीसशे एक, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल. येवला कांदा उन्हाळी आवक चार हजार तीनशे, किमान दर चारशे पन्नास, कमाल दर सव्वीसशे दोन, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक एक हजार, किमान दर चारशे, कमाल दर चोवीसशे, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर कांदा लाल आवक तीन हजार, किमान दर आठशे, कमाल दर अठ्ठावीसशे अकरा, सर्वसाधारण दर तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल. देवळा कांदा उन्हाळी आवक चार हजार, किमान दर चारशे, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर तेवीसशे रुपये क्विंटल. देवळा कांदा लाल आवक बाराशे, किमान दर चारशे, कमाल दर सव्वीसशे पंचावन्न, सर्वसाधारण दर चोवीसशे रुपये क्विंटल. उमराणे कांदा लाल आवक बारा हजार पाचशे, किमान दर सातशे, कमाल दर बेचाळीसशे बेचाळीस, सर्वसाधारण दर पंचवीसशे रुपये क्विंटल. उमराणे कांदा उन्हाळी आवक दहा हजार पाचशे, किमान दर नऊशे, कमाल दर सत्तावीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर तेवीसशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक आठ हजार पाचशे, किमान दर पाचशे, कमाल दर सत्तेचाळीसशे त्रेपन्न, सर्वसाधारण दर चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा उन्हाळी आवक पाच हजार, किमान दर चारशे, कमाल दर पंचवीसशे बावन्न, सर्वसाधारण दर एकोणावीसशे रुपये क्विंटल.